राज्यामध्ये घडत असलेल्या अल्पवयीन मुलींसह महिलावरील अत्याचार प्रकरणात आता प्रहार जनशक्ती पक्ष सुद्धा रस्त्यावर उतरले आहेत. अमरावती जिल्ह्यातील सर्व शाळा, खाजगी शाळासह कोचिंग क्लासेस येथे सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचे सुद्धा यावेळी मागणी करण्यात आली आहे. यासोबतच शाळेत तक्रार पेटी लावण्यात यावी, तसेच दामिनी पथक कर्मचाऱ्यांचे फोन नंबर फलकवर लावण्यात यावे, अशा मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना सादर करण्यात आले आहे.
देशात महिलांसह अल्पवयीन पीडितेवर अनेक अत्याचार प्रकरण घडले. यामध्ये महाराष्ट्र राज्य अग्रेसर राहिले आहेत. अशात आता प्रहार पक्षांच्या पदाधिकारी वतीने जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना निवेदन सादर करण्यात आले.
मी बंटी रामटेके, प्रहार जनशक्ती पक्ष अमरावती महानगर प्रमुख. आज प्रहार जनशक्ती पक्षा पक्षातर्फे माननीय जिल्हाधिकारी साहेबापाशी आम्ही हल्लाबोल एक आंदोलन केलं आहे. महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणाऱ्या ह्या ज्या घटना संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये या ज्या बालिका या शिक्षणाकरिता ज्या जात आहे, त्यांच्यासोबत ज्या अश्लील हरकता, ज्या लैंगिक शोषण होत आहे, त्याच्या विरुद्ध आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये रोष आहे. आमच्या प्रहारतर्फे आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला सक्त एक आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये आम्ही प्रत्येक शाळा, प्रत्येक कॉलेज आणि प्रत्येक ज्या प्रायव्हेट कोचिंग क्लासेस आहे त्यामध्ये आम्ही मागणी केली आहे की प्रत्येक रूममध्ये सी सी टी व्ही footage आणि एक तक्रार पेटी आणि ज्या प्रभा ज्या एरियामध्ये असेल त्या पोलीस स्टेशनच्या दामिनी पथकच्या महिला कर्मचाऱ्यांचा मोबाईल नंबर हा अवश्य तिथं लावला पाहिजे. यासाठी आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या मार्फत माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आठ दिवसाचं अल्टिमेट दिलं. हे संपूर्ण जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याच्या शाळेमध्ये हा ह्या त्वरित आमच्या मागण्या पूर्ण करून हा या आमच्या सर्व मागण्या पूर्ण झालेल्या पाहिजे, यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे.
मी गोलू पाटील, शहर संपर्क प्रमुख, अमरावती, प्रहार जनशक्ती पक्ष. आज आम्ही हल्लाबोल आंदोलन इथे केलेला होता. या हल्लाबोल आंदोलनाच्या केलेल्या स्वरूपात आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन दिले महिलांच्या वतीनं व पुरे अमरावती महानगर यांच्या वतीनं. त्यानंतर एकोणतीस तारखेला, येणाऱ्या एकोणतीस तारखेला सर्व शासकीय यंत्रणेच्या मीटिंग लावणार आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलेलं आहे. या सा शासकीय यंत्रणेच्या मीटिंग लावल्यानंतर याच्यात सर्व निर्णय आपले घेतल्या जाईल. त्या निर्णयाच्या पात्रात जे आपण मागणी केलेली आहे त्या मागणीला यश येईल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
अमरावती जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद शाळा, मनपा शाळा यासोबतच खाजगी क्लासेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात यावे. शाळेत तक्रारपेटी यासोबतच दामिनी पथक कर्मचाऱ्यांचे फोन नंबरचे फलक लावण्यात यावे, अशा मागणीचे निवेदन सादर करताना महानगर प्रमुख बंटी रामटेके, शहर संपर्क प्रमुख गोलू पाटील, संघटक प्रमुख श्याम इंगडे, जिल्हाध्यक्ष अभिजित देशमुख, जिल्हा महासचिव शेख अकबर हे पदाधिकारी उपस्थित होते.